तुम्ही बघू शकता असं एका वेळेस एक सोडून किंवा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग पण खूप मस्त आणि भन्नाट होणार आहे. आपल्या नवीन एका रेसिपीचा आहे. खूप मुलांना चटपटीत असं खायला लागतं आणि त्यालाच मी काही ना काही असं बनवत असते. हाऊसवाईफ म्हटल्यावर ते आपण आता करतच असतो, तुम्ही करत असाल तुमच्या मुलांसाठी वगैरे, आणि आपल्यालाही खावंसं वाटतं. आणि ते बाहेरचं न खाता मुलांना घरचं खाऊ घालावं असं म्हणतात. चला तर सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला. तर यावरून तुम्हाला अंदाज आला असेल मी काय कोणती रेसिपी बनवते, तर तुम्ही गेस करा, पण मी तुम्हाला जास्त असं वेळ न घेता तुम्हाला सांगते. तर मी आज बनवणार आहे पॅटीस आणि त्यासाठी मी ते त्याचं स्टफिंग बनवून घेणार आहे, म्हणजेच आपलं सारण असं आपण मराठी भाषेत बोलू. आणि हे बघा, मी असे कुकरला इथे मी तीन बटाटे घेतले आहेत, माझे मोठे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने बटाटे कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि ब्लॉग कंटिन्यू करा. आता हे मी बटाटे उकडून घेणार आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये घेतलं की कसं होतं, आपला वेळही कमी जातो आणि पटकन हे होतं, त्याच्यामुळे मी कुकरला बटाटे लावून घेते. इथे मी एक पसरटवर असं एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक दीड वाटी साधारण बेसन घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं एक चमच्याभर लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे याच्यामध्ये, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. आता हे आपण थोडं थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. याच्या गुठळ्या न होऊ देता तुम्ही याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची. जास्त पातळसुद्धा करायचं नाहीये आणि जास्त असं दाटसरसुद्धा ठेवायचं नाहीये. थोडं थोडंसं करून पाणी टाकत जा, म्हणजे बघू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त असं पातळी नाहीये बघा. आणि याच्यामध्ये तुम्ही दहा ते बारा पॅटीस हे करून घेऊ शकता. तर चला आता मी बटाटे माझे शिजत आलेले आहेत, तर मी बटाट्याच्या साली काढून घेते आणि तुम्हाला सारण बनवायचं सांगते. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमच्यावर तेल टाकत आहे. जास्त तेल टाकायची गरज नाही आहे, चमचा थोडंसं मी वरती तेल टाकते. याच्यामध्ये मी धने टाकते अर्धवट हे करून घेतलेले तेलामध्ये. तुम्ही हवं तर बडीशेपसुद्धा टाकू शकता, पण मला आवडत नाही त्याच्यामुळे मी बडीशेप टाकणार नाही आहे.
थोडीशी जिरा पावडर पण टाकते मी आणि गरम मसाला सुद्धा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. गॅस कमी करून ठेवायचा, नाहीतर ते धने काय होतील आपले जळतील पटकन. गरम मसाला सुद्धा टाकलेला आहे आणि ते लाल तिखट सुद्धा मी घरचा मसाला टाकणार आहे. तुम्ही हवं असेल तर मिरची सुद्धा टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे पाच मिनिटासाठी. त्याच्यामध्ये मी बटाटा आता मॅश करून टाकणार आहे, कारण गॅस चालू चालू ठेवला तर मसाले खूप करपून जातील, गरम मसाला वगैरे. त्याच्यामुळे आता मी बटाटे मॅश करून टाकते. इथे बघा मी अशा पद्धतीचे ब्रेड घेतलेले आहेत. ते बाज आपल्याला किराणा दुकानामध्ये सहज मिळू शकतात. तर ते ब्रेड घेतलेले आहेत. आता याला मी एका बाजूने ते सॉस लावून घेते. माझ्याकडे टोमॅटो सॉस आहे. अशा पद्धतीने जास्त असं लावायचं नाही आहे, नॉर्मली लावायचं. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्तही लावू शकता. असं एका बाजूने असं लावून घेते. इकडे सुद्धा मी अशा पद्धतीने लावून घेते. एकदम मी पातळ असा लेहर देणार आहे, कारण मला जास्त असं नाही आहे. हे असं तुम्ही मॅशरनं मॅश करून घ्या किंवा हाताने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता. गरम आहे हे, म्हणून मी मॅशरनं करत आहे. आता याच्यामध्ये मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली इथे भाजी सुद्धा मिक्स झालेली आहे. ते वरून खूप सारे अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरमुळे खूप छान असं स्वाद येतो आणि मस्तही लागतं. खूप सारे अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता हे स्टफिंग मी आता एका भांड्यात काढून घेते आणि पूर्ण थंड होऊ देते. आता मी ब्रेडला सॉस वगैरे आधीच लावून घेतलेला आहे आणि इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे स्टफिंग भरून घेऊया. तुम्ही चमच्याने वगैरे भरू शकता. छान असं स स्टफिंग लावून घ्यायचं, म्हणजे आपली हे होणार नाही आहे. आणि हा इथे असं करायचं आहे. तुम्ही मी हा ब्रेड त्रिकोणी कापणार आहे. तुम्ही असा सुद्धा कापू शकता, पण शक्यतो करून पॅटीचा आकार असा छान वाटतो, त्याच्यामुळे मी असंच हे करणार आहे. तुम्ही बघ बघू शकता मस्त असं भरलेलं आहे.
हे बघा, असं थोडंसं बेसन टाकून आपण बघायचं आहे तेल आपलं तापलेलं आहे का. आणि या पकोड्यासाठी आपल्याला तेल गरम असं लागतं, त्याच्यामुळे तेल व्यवस्थित तापलं पाहिजे. तर मी बॅटर असं लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता असं एका वेळेस एक सोडून किंवा दोन सोडून तुम्ही तळू शकता. मस्त असा ह्याला कलरसुद्धा आलेला आहे. आणि गॅस जास्तीत जास्त असं फुल्लच करायचा आहे, थोडासा मीडियम नाही करायचा आहे, कारण याला असं लगेच मग तेल थंड होतं आणि <clears throat> जे बेसनचं कोटिंग आहे ते पूर्ण असं निघून जातं. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता कलरसुद्धा छान आलेला आहे. तर काय अशा पद्धतीने मस्त असं बनवून झालेलं आहे. इकडे बघा, मी घरचीच मसाला खायला घेतलेला आहे, याच्याबरोबर मस्त असा चहा घेतलेला आहे. सॉस बरोबर तुम्ही असं सिंपलसुद्धा खाऊ शकताय. चला या खायला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.